सध्या मुस्लिम समाजाचा रमजान महिना सुरू आहे. त्यानिमित्त सामाजिक सलोखा राखण्यासाठी सर्वधर्मीय इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं. वांगणीमध्ये ही इफ्तार पार्टी पार पडली. वांगणीमधील किरण शेलार यांच्या माध्यमातून ही इफ्तार पार्टी पार पडली. यामध्ये अनेक हिंदू मुस्लिम बांधव एकत्रित येत या पार्टीमध्ये सहभागी झाले होते. निसार खान यांचं सुद्धा यामध्ये महत्त्वाचं सहकार्य होतं. सामाजिक सलोखा जपावा हेच यामागचं किरण शेलार यांचं प्रमुख उद्दिष्ट होतं. वांगणी शहरात गेल्या अनेक वर्षांपासून हिंदू मुस्लिम बांधव एकत्रित सामाजिक सलोखा जपत राहतात. त्यामुळे हाच भाईचारा यापुढेही राहावा यासाठी ही इफ्तार पार्टी पार पडली. यावेळी सरबत, फळं व इतरही खाद्यपदार्थांच्या माध्यमातून रोजाचा उपवास सोडण्यात आला. यावेळी मुस्लिम बांधवांनी आयोजक किरण शेलार यांचा विशेष सन्मानही केला. या संदर्भात अधिक माहिती दिली आहे आयोजक किरण शेलार व इतरही मान्यवरांनी.
सचिन ये.
आज तुमच्या आणि अनेक जणांच्या माध्यमातून इफ्तार पार्टी पार पडली आहे, काय अधिक माहिती देता?
ये ना.
अ, माझ्या विनंतीस मान देऊन सगळे अ, मान्यवर आल्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे आणि आमचा भाईचारा असाच वाढत राहो यासाठी हे सगळं आयोजन आहे. कोणतं राजकीय याच्यामध्ये रंग नाही लावलेला आहे आम्ही किंवा काही राजकारणात याच्यात वा- हे नाही, फक्त एक भाईचारा वाढावा यासाठी हे सगळं केलेलं आहे.
तुम्हाला तर सर्वांना माहितीच आहे, आज रोजाचा पवित्र महिना चालू आहे. या महिन्यामध्ये ऍक्च्युली कसं आहे की वांगणी गावामध्ये आणि वांगणी परिसरामध्ये मुस्लिम बांधवांचं आणि बाकी सर्व समाजांचं पहिलेपासूनच खूप घनिष्ठ नातं आहे आणि त्या नात्यालाच थोडं दुजोरा देण्यासाठी किंवा मजबूत करण्यासाठी आपल्या मित्रांनी, म्हणजे किरण शेलार झाले, बाकी मित्रमंडळी मंडळी परिवार यांनी सगळ्यांनी एक छोट्याशा इफ्तार पार्टीचं असं आयोजन केलेलं आहे. आणि मला तरी असं वाटतं की इफ्तार पार्टीला प्रतिसाद पण सर्वांचा सर्वात चांगला आलेला आहे. तर अं, हाच भाईचारा अजून घट्ट होईल अशीच एक अपेक्षा आहे मला पुढे पण, आणि अं, हेच नातं आमचं अधिकाधिक मजबूत राहील यापुढे पण.
रमजानचा पवित्र महिना चालू आहे, त्या हिशोबाने आमचं किरणचं ठरलं की बाबा एक इफ्तार पार्टी आयोजक करतो मी. बोलला ठीक आहे, बोला तू कर, आपण आपला जो काय भाईचारा आहे अजून मजबूत होईल. त्या हिशोबाने किरणनी अं, आपल्या सगळ्यांकरिता, मुस्लिम बांधवांकरिता ही पार्टी आयोजित केलेली आहे इफ्तार पार्टीची, आणि आम्ही सगळे सोबतच आहोत आणि सगळे एकच आहोत.
आज अ, इफ्तार पार्टी ठेवलेली आहे. सर्व धर्म म्हणजे आज हिंदू मुसलमान सगळे एकत्र येऊन हा जो आपण कार्यक्रम वांगणीमध्ये करतोय, हा त्यांना सगळ्यांना आमच्याकडनं शुभेच्छा आहे. हे द दरवर्षी सगळं आपण वेळेप्रमाणे लोक करतात आणि सगळ्या ह्याच्यामध्ये सगळ्या समाज एकत्र येऊन सगळे कार्यक्रम आपण वर्षाचे सण जे असतात ते करतो.
आज इथे किरण शेलार आणि त्याच्या सहकाऱ्यांनी जे इफ्तार पार्टीचं नियोजन केलं होतं ते खूप अ, चांगल्या पद्धतीने त्यांनी केलं होतं. आणि वांगणीची परंपरा आहे की भरपूर वर्षापासून इथे सर्व हिंदू मुस्लिम सर्व एकोपाने राहतात आणि त्याच्यासाठी इफ्तार पार्टीचं त्यांनी आयोजन केलं होतं. तर त्याच्या आणि येणारे रमजानसाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा.
सुरू असणाऱ्या पवित्र रमजान महिन्यानिमित्त वांगणी शहरात सलोख्याचे व भाईचाऱ्याचे संबंध या शहरात एक चांगला मेसेज जावा म्हणून सन्माननीय श्री निसारभाई यांनी व तसेच किरण शेलार यांनी या वांगणी शहरात इफ्तार पार्टीचं जे आयोजन केलं ते भव्य दिव्य असून शहरात एक चांगला मेसेज जावा हाच एक यातून उद्देश आहे. कोणत्याही राजकीय प्रकारचं स्वरूप या इफ्तार पार्टी या नसून आज आपण पाहता सामाजिक क्षेत्रातील प्रत्येक मान्यवर, प्रत्येक पक्षातील व्यक्ती इथे हजर आहेत आणि हाच आपण एक चांगला मेसेज देतोय या इफ्तार पार्टीनिमित्त.
खूप बरं वाटतोय. आमचा मित्र आहे किरण शेलार, यांनी दोन दिवस अगोदर अगोदर मला सांगितलं का दादा, मला असं असं इफ्तार पार्टीचं आयोजन करायचे आहे आणि बोल खूप चांगली संकल्पना आहे. त्याच्यामध्ये सर्व हिंदू, मुस्लिम आणि आमचे मित्रमंडळ आणि बघायला गेलो तर वांगणीचे सर्व पक्षीय इथं लोक आले होते आणि ह्या लोक हे कार्यक्रमामध्ये सर्व सलोखा वाढतो, प्रेम वाढतो आणि निवडणुकीत धामधूम चालू असताना तो कुठल्या पक्षाचा पती न करता आज त्यांनी स्वतःच्या खर्चाने मुस्लिम बांधवांना इफ्तार पार्टी दिली. देव त्याला खूप खूप अ, पुण्य आणि लाभ देणारा मला असं वाटतंय.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. गोदरेज विहा बदलापूर कर्जत हायवे लगत जवळपास चौदा एकर मध्ये असणारी सर्वात मोठी open space luxurious society. Mumbai, Navi Mumbai याशिवाय एअरपोर्टही काही मिनिटांवरच. अनोखे fruit park, sky garden, garden, प्रशस्त क्लब हाऊस, सुसज्ज पार्किंग एरिया. एवढंच नाही तर शाळा, हॉस्पिटल, शॉपिंग मार्केटही अगदी हाकेच्या अंतरावर. वन बी एच के आणि two B H K flat zero wastage जागेसह वेगवेगळ्या फेजमध्ये उपलब्ध. तुम्हाला हवं तेव्हा पोझिशन देण्याचा प्रयत्न आता गोदरेज विहा करणार. चला तर मग गोदरेज विहासह आपल्या स्वप्नांच्या घरात.